Happy birthday to you.
Dairy milk असेल 25 वाली.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Rohit Chindhrankar आणि तुमचं माझा यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे.
आणि स्वतः बनवतो ब्लॉग आणि बापासला करायला होतं काम.
तर आज आहे बायकोचा बर्थडे. तर आम्ही इकडं तयारीला लागलो आहे.
असं लावतं.
रात्रीचे वाजलेत 11 वाजतील आता.
एक मी असं हाताने धरीन, एक तुम्ही एक हाताने.
इकडं मानव पप्पा तयारीला धरल्या, सगळा पसारा करून ठेवले.
हा, यो असं. मी नजर.
तर थोड्या वेळात दाखवता बर्थडे सेलिब्रेशन करू, तिला सरप्राईज देऊ. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि असाच सपोर्ट करत राहा आम्हाला.
5 minutes later.
दिसेना ना?
काहीच नाही दिसत.
त्यांना दिसेल, मी आहे ना सर, मी आहे ना तुला न्यायला, सर्व दिसेल सगळा. चला आता बाहेर आलो, बाहेर आलो, आता सीडी आहे. मस्ती मस्ती.
Surprise!
कसा? तर फायनली बर्थडे गर्ल आलेली आहे.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Mayuri. Happy birthday to you.
मित्र सर्व काढतो मी. हो.
काय सुरीन?
म्हणून जवळचीच काय किती असं ना बरोबर.
तुम्ही जाऊन झोपची आता हा.
माझं वेटचं नोट्स.
काढू ना.
हा, एक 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 एक.
काय वाटतं वहिनी, काय असेल?
काय आहे त्याच्यात? काय असं?
आधी गेस तर करा पाराच्या आधी.
हा.
तर नाव.
मग काय वाटतं?
टॉप असेल.
टॉप काय मग?
काय मग?
टॉप बस टॉप. एक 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 सगळं ही आता नको.
एवढा पॅकिंग.
देवा, हे पेपर सगळं फुकट घालवलं याने.
हा बा, दिवाळीचं पेपर घालवलं.
काय?
एवढी पॅकिंग केली. एवढं काहीच नाही तर मला माहिती आहे.
काय काय ना असं तरी एवढं मोठा आहे तो.
काहीच नाही पेपर आहे.
का बघ फक्त भारी एकदम. <laughs> बरोबर.
एवढे पेपर फुकट घालवलं.
मग दाखव असं वरती दाखव पेपर काय सगळं.
पेपर खालचं पॅका पॅका.
जवळ नको टाकू, खाली टाक ना.
जा सगळे पेपरच.
चपात्याचं ना.
अरे फाडू नको पेपर.
पेपर कर ना.
मग पार्टीला जायचे.
स्टेपलर मारला.
स्टॅपलर मारले.
खाली टाकते असं त्याला लटकवून नको ठेवू. अरे मानाचं पेपर कसं आहे?
काहीच नाही त्यात.
बघ बघ पटकन.
ये झाला संपला स्टोरेज.
काय? थांब थांब, स्टोरेज संपली तिथं.
करू का आता?
हा खोल. नंतर कागद दाखवलंय हो.
एवढी जा, एवढी पॅकिंग नसते करायची.
मग कवरी करायचे. झाला आता. आला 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 आला.
जा.
बघ काय.
डेअरी मिल्क असेल 25 वाली.
वा.
जास्त 25 आली डेअरी मिल्क. काय वाटतं तुम्हाला?
काय वाटतं डेअरी मिल्क काय?
नाही देत नाही गावात नसतं.
खोल खोल पटकन.
अर्धा फूट तुटत.
हा, एवढी कागद, एवढी पॅकिंग कोण आणेल का परत पॅकिंग करायला?
मेहनत घेतली त्यांच्यावर का?
कागदात नुसती.
आता खोल ना त्याच्या पण आला आला आला.
बाबा.
मस्त. आला आता.
काय काय?
आता आला. झाला आता जिंकलीस जिंकली.
कागदा.
जिंकली आता.
सगळी कागदाच आहेत.
बघ बघ आधी आता जिंकलीस.
काही सांगू नका.
खरंच बघ आला काय त्याच्यात?
हे सगळी कागद. आता समजलं मला काय ते.
आता खोलती काढून दाखवतो. कारण त्यांनी
चॉकलेट.
Birthday gift.
अरे देवा, आम्ही आले चॉकलेट का? मयुरी कसं का तुला?
थांब थांब, आता दुसरा दुसरा आता रिअल.
ही कागदा पण दाखवा आता.
कागदा कागदा दाखव कागदा.
कसं बरं
आता आता हा गिफ्ट आमचा.
खोलून
आता दाखव खोलून.
मस्त.
चला झालेला आमचा बर्थडे आणि गिफ्ट देऊन झालेला आहे. तर उद्या भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये. उद्या दुसरा गिफ्ट देऊ.